क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, झालं का सर्वांचं जेवण? आज बघा आपण पहिला सोमवार श्रावण, तर आपण आज गोड काय बनवलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. दाखव. हे बघा, आपण शेवयाची खीर बनवली.
मला गोड बी गोड गोड आहे. गोड.
कशात पेत खीर?
मला पाहिजे. मला दे मम्मा.
सगळ्या देते, थांबा.
एवढं लय नको मला.
मित्रांनो, आजू भात वरण.
हे बघा.
हे बघा, आमचा पिलू इकडे बसला गिलास घेऊन. आमची परी इकडे बसली या.
या म्हणा खीर प्यायला.
परी सांग, या म्हणा खीर प्यायला.
काय? खीर खीर फिराया.
पिला, तू बोल.
खीर प्याया मित्रांनो, मस्त मस्त खीर.
गोड गोड खीर झाली आहे.
एकदम.
बघू आता थोडं पहिलं. छान झाली, छान. भात तेवढा देऊ नको, थोडंसं कमी कर. थोडं खीर गरमच आहे बघ.
गरम पिऊ आता.
छान म्हणली, छान.
छान आहे. लय गोड गोड असले, गोड आहे.
घ्या अजून भात.
माझ्याकडे बी मम्मी काय केल्या फळशी छान झाले, छान आहे.
टाक की.
वरण केले.
भात वरण.
भात वरण.
वरण काय सपा केलं आहे काय?
थोडंसं टाकून मिरची.
का?
खाते आम्ही. तुम्हाला काय केलं?
मला
खाल्लं नाही.
बघा मित्रांनो, आमची परी कशी खाती या.
हे बघा, हे बघा, मला दाखवा. एकदम मस्त.
तर मित्रांनो, तुम्ही पण या खीर प्यायला आणि नक्कीच एक लाईक कमेंट जरूर करा.
छान झाली.
शेवयाची खीर आहे.
छान झाली, छान.
जे आपल्या खेडेगावामध्ये म्हणतात त्याला शिरकुंबा.
त्याला नाही हलवायचं, त्याला खीर बनायचं पप्पा.
ओके, बाय भावानो.